दुग्ध व्यावसायिक मित्रांनो, दुग्ध व्यावसायिक आनंदाची बातमी आहे. राज्यात दूध व दुग्धजन्य पदार्थाची उत्पादकता वाढवण्याच्या अनुषंगाने अभ्यास समिती आता गठीत केलेली आहे आणि दूध व्यवसाय वाढण्यासाठी हे शासनाचं खूप महत्त्वाचं पाऊल असणार आहे. आता यामध्ये मित्रांनो त्याचा GR ही महाराष्ट्र शासनाकडून निघालेला आहे. तर आपण मित्रांनो GR बघूया. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभाग, शासन निर्णय क्रमांक NLK 2024 तर प्रक्र 99 8, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राज गुरु चौक इथून हा GR निघलेला आहे. आणि प्रस्तावना अशी दिलेली मित्रांनो की भारत सन हा 1998पासून जागतिक दूध उत्पादनात पहिल्या स्थानावर आहे. जागतिक दूध उत्पादनात भारताचा 25% वाटा आहे. भारतातील दूध उत्पादन गेल्या 10 वर्षामध्ये 63.56% वाढले आहे. भारतातील दूध उत्पादन सन 2014 ते 15मध्ये 146.3 दशलक्ष टन होते. ते सन 2023-24मध्ये 239.2 दशलक्ष टन झाले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दुप्पट वाढलेलं आहे हे उत्पादन. गेल्या 10 वर्षात वार्षिक वाढीचा दर हा 5.7% राहिला आहे. महाराष्ट्राचे सन 2023-24मध्ये एकूण दूध उत्पादन 16.4 दशलक्ष टन असून महाराष्ट्र हे राज्य भारतातील 5व्या क्रमांकाचे दूध उत्पादक राज्य आहे. महाराष्ट्रात राज्याचा एकूण राष्ट्रीय दुधांच्या उत्पादनात सुमारे 6.7% वाटा आहे. सन 2023-24मध्ये महाराष्ट्राची दरडोई दुधाची उपलब्धता प्रतिदिन 347 ग्रॅम होती. म्हणजे एका माणसाला 347 ग्रॅम दूध एका दिवसाला गरजेचं आहे. जिल्हा सन 2023-24मधील राष्ट्रीय सरासरी जरी पाहिली तर पहिले 347 ग्रॅम गरज होती, तर आता तीच गरज 471 ग्रॅम प्रतिदिनपेक्षाही कमी आहे. तसेच राज्यातील जिल्हानिहाय दूध उत्पादन व दरडोई उपलब्धतेमध्ये प्रचंड तफावत आढळून येत आहे. त्यामुळे दुग्ध व्यवसायाकडे आता शासन एकदम जागतिक म्हणजे काळजीपूर्वक लक्ष देणार आहे. जागतिक खुल्या आर्थिक धोरणामुळे खाजगी क्षेत्राचा वाटा दुग्ध व्यवसाय क्षेत्रात वाढला आहे. शासनाची भूमिका ही दूध संकलनाची व विक्रीची राहिली नसून दूध उत्पादन शेतकऱ्यांची उत्पादकता वाढवून त्याचे जीवनमान उंचावणे अशी झाली आहे. राज्यातील दूध उत्पादन वाढावे, दूध उत्पादन शेतकरी हे यांचे हित संवर्धन व्हावे यासाठी राज्यातील ज्या प्रादेशिक विभागामध्ये दुधांचे उत्पादन हे तुलनेने अत्यल्प प्रमाणात आहे अशा ठिकाणी दूध उत्पादनात चालना मिळवण्याकरता तातडीने उपाययोजना करण्याच्या दृष्टीने तसेच विकसित महाराष्ट्र 2047चे उद्दिष्ट पूर्ण होण्याकरिता दूध व्यवसाय विभागाअंतर्गत सर्वसमावेशक असे धोरण तयार करण्याची आवश्यकता आहे. यासाठी दुग्ध व्यवसाय विभागाअंतर्गत समिती गठीत करण्याच्या बाबत शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय मित्रांनो, दुग्ध व्यवसाय हा शेतीपूरक जोडधंदा असून शेतकऱ्यांच्या आर्थिक बळकटीकरणासाठीचा महत्त्वपूर्ण व्यवसाय आहे. राज्यात दुधाची उत्पादकता वाढवण्याच्या अनुषंगाने ज्या प्रादेशिक विभागामध्ये दुधाचे उत्पादन हे तुलनेत अत्यल्प प्रमाणात आहे अशा ठिकाणी दूध उत्पादनात चालना मिळण्याकरिता सहकारी, खाजगी व दूध संघ व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाबाबत अडचणी सोडवण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणे आवश्यक आहे. तसेच विकसित महाराष्ट्र 2047चे उद्दिष्ट साध्य होण्याकरिता दूध व्यवसाय वाढीसाठी खालीलप्रमाणे अभ्यास समिती गठीत करण्यास याद्वारे शासनाने मान्यता दिलेली आहे. आता मित्रांनो, ही गठीत समितीची या गठीत समितीमध्ये 8 जणांचा ग्रुप राहणार आहे आणि राज्यात दूध व दुग्धजन्य पदार्थाची उत्पादकता व दरडोई दूध उपलब्धता वाढवण्याच्या अनुषंगाने राज्यस्तरीय अभ्यास समिती संरचना ही अशी अशी असणार आहे की आयुक्त पशुसंवर्धन पुणे हे त्याचे अध्यक्ष असणार आहे. आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास विभाग मुंबई सदस्य व सचिव असणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ नागपूर हे सदस्य असणार आहे. राष्ट्रीय दुग्ध विकास संस्था NDDBचे प्रतिनिधीही सदस्य राहणार आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ महानंद यांचे प्रतिनिधीही सदस्य असणार आहे. दूध उत्पादन क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती, उद्योजक, शास्त्रज्ञ सदस्य, उपसचिव पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास विभाग हाही सदस्य आणि उपसचिव दुग्ध व्यवसाय विकास विभाग हा सदस्य असणार आहे. आता समितीची कार्यकक्षा कशी असणार आहे? तर विकसित महाराष्ट्र 2047चे उद्दिष्ट विचारात घेऊन महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय क्षेत्रात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अग्रेसर राज्य व्हावे याकरिता देशभरातील विविध राज्यातील पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या योजनांचा आढावा घेऊन सर्वोत्तम योजना राज्यात राबविण्याच्या दृष्टीने योजना तयार करण्याबाबत करण्यात येणार आहे. समितीने राज्यातील दुग्ध व्यवसायाच्या परिस्थिती आढावा घेऊन राज्यात दूध व दुग्धजन्य पदार्थांची उत्पादकता वाढवण्याच्या अनुषंगाने दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत व राज्यातील ज्या भागामध्ये दूध उत्पादन कमी प्रमाणात आहे अशा ठिकाणी दूध उत्पादन वाढीसाठी ठोस उपाययोजना सुचवली जाणार आहे. समितीने राज्यातील उत्पादित व विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबाबत सर्वकष चर्चा करावी. दूध उत्पादक शेतकरी, खाजगी व सहकारी दूध संघ यांच्याकडून प्राप्त होणाऱ्या सूचना त्या अनुषंगाने समितीमध्ये सदस्यांसमवेत चर्चा करून दूध गुणवत्ता वाढीबाबत उपाययोजना सुचविणे, तसेच दुग्ध विकास विभागांतर्गत राज्य व जिल्हा स्तरावर नाविन्यपूर्ण योजना तयार करणे. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसायात महिलांना रोजगारांच्या संधी उपलब्ध होतील व बचत गट, शेतकरी उत्पादक गटाच्या माध्यमातून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल अशा अनुषंगाने आवश्यक उपाययोजना सुचवल्या जाणार आहे. समितीस आवश्यकतेनुसार पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय क्षेत्राशी संबंधित तज्ज्ञ व्यक्ती, दुग्ध व्यवसाय उद्योगाचे प्रतिनिधी, प्रगतिशील दूध उत्पादक शेतकरी यांना निमंत्रित करण्याबाबत अधिकार राहणार आहे. समितीची कार्यकाल. अभ्यास समितीने प्रथम बैठकीच्या दिनांकापासून 3 महिन्यापर्यंत आपला अहवाल शासनास सादर करावा. आता मित्रांनो, सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या WW Maharashtra government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक खाली दिलेला आहे. आज आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात आलेला आहे.
आता याचे रणधीर सूर्यवंशी, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांनी हा GR पारित केलेला आहे. मित्रांनो, अशाच दुग्धव्यवसायविषयक माहितीसाठी तसेच पशुसंवर्धन विषयक माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी शेअर करायला मात्र विसरू नका.